माझे प्रिय मित्रमंडळी, आदरणीय शिक्षक आणि माझे पालक, आज आपण सर्वजण आपल्या देशाचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. या दिवशी आपल्या देशाला गुलामीच्या साखळ्यातून मुक्त करण्यासाठी लढणाऱ्या वीर स्वातंत्र्य सैनिकांना आपण नमन करतो. त्यांच्या बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र आणि सार्वभौम देशाचे नागरिक आहोत. मी आज आपल्यासमोर उभी असताना मला अभिमान वाटतो की मी एक भारतीय आहे. आपला देश हा विविध संस्कृती, धर्म आणि भाषा असलेला देश आहे. आपल्या देशात अनेक महान पुरुष आणि महिला जन्मले आहेत ज्यांनी आपल्या देशाचे नाव जगभर उंचावले आहे. आज आपल्यासमोर अनेक आव्हान आहेत. शिक्षण, बेरोजगारी, पर्यावरण आणि भ्रष्टाचार ह्या काही प्रमुख समस्या आहेत. परंतु मी विश्वास ठेवते की आपण सर्वजण मिळून या समस्यांचे निराकरण करू शकतो. आपण सर्वजण शपथ घ्यावी की आपण आपल्या देशाची सेवा करण्यासाठी कर कठोर परिश्रम करू. आपण शिक्षण घेऊन आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करू शकतो. आपण पर्यावरणाचे रक्षण करून आपल्या भविष्य पिढ्यांसाठी एक स्वच्छ आणि हिरवेगार भारत निर्माण करू शकतो. आपण भ्रष्टाचार विरोधात लढा देऊन एक पारदर्शक आणि जबाबदार सरकार निर्माण करू शकतो. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपण आपल्या देशाच्या भविष्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवूया. आपण सर्वजण मिळून एक मजबूत, समृद्ध आणि सशक्त भारत निर्माण करू शकतो. जय हिंद.